तर मी माननीय श्री उज्ज्वलकुमार माने यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावेत.
पहिले आदिवासी धनगर साहित्य संमेलनाला उपस्थित असलेल्या सर्व बंधू भगिनी, अध्यक्ष संजय सोनवणे सर, इतर मान्यवर, खरं तर या पहिल्या आदिवासी धनगर साहित्य संमेलनासाठी अध्यक्ष म्हणून जी निवड झालेली आहे हे संजय सोनवणे सर, मी त्यांचा फॅन आहे खरं. अनेक पुस्तकं आहेत त्यांची, मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर, भीमाबाई होळकर, तुळसाबाई होळकर याच्याबद्दल त्यांनी जे लिहिलं आहे ते <clears throat> बघितलेलं आहे. आणि ज्या वेळेला धनगर समाज साहित्य संमेलन घ्यायचं ठरवलं त्यावेळेला सोनवणे सरांची निवड झाली. सोनवणे सर, आपलं काम एवढं मोठं आहे की हे अध्यक्ष म्हणून ज्या वेळेला निवड करायचा विषय आला त्यावेळेला निवडणूक जरी घ्यायची वेळ आली असती तरी आपण बिनविरोध निवडून आला असता. एवढं मोठं आपलं काम आहे. त्यामुळे आपल्याला एक मोठं साहित्यिक विचारवंत समीक्षक मिळालेला आहे आणि त्यांनी या परिसंवादासाठी मला संधी दिली आहे. तो विषय आहे मराठी साहित्यात धनगर समाज दुर्लक्षित का? आता माझं पहिल्यांदा थोडंसं सांगतो माझ्याबद्दल की मी गेल्या 20 ते 22 वर्षापासून पत्रकारितेत आहे आणि पत्रकारिता करीत असताना क्राईम रिपोर्टिंग आणि गुन्हेविषयक संशोधन हा थोडा खरं अभ्यासाचा विषय आहे माझा. हे करीत असताना मी पोलीस आणि पत्रकारिता एक पुस्तक लिहिले. त्यानंतर पुढं सर्व जनतेसाठी आवश्यक असं असावं यासाठी एक पोलीस आणि जनता म्हणून दुसरे पुस्तक लिहिले आणि तिसरं पुस्तक लिहिलं आहे ते रणरागिणी अहिल्यादेवी होळकर आणि चौथं काल प्रकाशन झालेलं पोलीस हेल्पलाईन. वास्तविक पाहता माझ्या अभ्यासाचा विषय पोलीस खातं आणि कायदे हा माझ्या अभ्यासाचा विषय आहे. परंतु सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे थोडंसं सामाजिक लेखन वगैरे चालू असतं. रणरागिणी अहिल्यादेवी होळकर या पुस्तकाची निर्मिती कशी झाली हे एक थोडंसं मला तुम्हाला सांगायचं आहे. 2-2.25 वर्षापूर्वी बारामतीला ज्या वेळेला धनगर समाजाचे लोकांनी आंदोलन केलं होतं ST आरक्षणासाठी, त्यावेळेला 7 ते 8 लोक या आंदोलनात सहभागी झाले होते. आणि सुरुवातीच्या काळाला प्रसिद्धी नव्हती, मीडियाबद्दल अगोदर चर्चा झाली, मीडिया बातम्या काय येत नाहीत, काय येतात, कुठल्या स्वरूपात असाव्यात, बरीच चर्चा झाली ह्याविषयी. सुरुवातीच्या काळाला याविषयी अजिबात चर्चा नव्हती, या आंदोलनाची कोणीही दखल घेतली नव्हती. त्यानंतर हळूहळू मीडियाने दखल घेतली, बातम्या यायला लागल्या वर्तमानपत्रात. त्यानंतर लोक दररोज तिथं महाराष्ट्रातून स्वयंस्फूर्तीने बारामतीत येत होते. कोणासाठी येत होते? समाजाचं एक संघटन झालं पाहिजे, समाजाची मागणी मान्य झालं पाहिजे, ST आरक्षण आपल्याला मिळालं पाहिजे यासाठी. या आंदोलनाच्या ठिकाणी बारामती या ठिकाणी सोलापूरच्या एका आमच्या मित्राच्या प्रकाशकांनी पुस्तक प्रदर्शन आयोजित केलं होतं. त्या पुस्तक प्रदर्शनामध्ये काही लोक आपल्या समाजाचे लोक गेले, ज्यांना वाचनाची आवड आहे ते बघायला गेले. तिथं सगळ्या महिलांची त्यांना पुस्तकं मिळाली, जिजाबाई मिळाली, राणी लक्ष्मीबाई मिळाली, पण अहिल्यादेवी होळकर त्यांना पुस्तक काय मिळेना. त्यावेळेला आपले धनगर लोक सगळे खवळले आणि त्यांना म्हणले अहिल्यादेवी होळकर तर आम्हाला पुस्तक द्या. तर मला पुस्तक माझ्याकडे उपलब्ध नाही आहे मला. तर अक्षरशः लोकांनी अक्षरशः त्याच्या अंगावर गेले, पुस्तक असं नसतं म्हणले, एवढे पुस्तक आहे आणि अहिल्यादेवी होळकरचं कसं काय पुस्तक नसतं म्हणले. तर तिथूनच त्या मित्राचा मला फोन आला इथं सोलापुरात की असं असं फार मी अडचणीत आहे आणि फार लोक अंगावर आले मला, तर हे अहिल्यादेवी होळकरचं मला पुस्तक पाहिजे, तर तुम्ही लिहा. मी म्हणलं माझ्या थोडासा अभ्यासाचा विषय थोडासा वेगळा आहे, नाही काही करून मला एक महिना 2 महिन्यात मला अहिल्यादेवी होळकर या विषयावर पुस्तक द्या. मग मी म्हणलं नाही, मला काही जमणार नाही ते, मला अभ्यास करावा लागेल. मग ती नाही, ही लोकं फार मला त्रास द्यायला लागलेत मला. मी म्हणलं कोण आहे त्यांना द्या म्हणलं. एका कार्यकर्त्यांना दिलं. मग तो बोलत होता, त्यांना मी सांगितलं अहो मी पण धनगर समाजाचा आहे म्हणलं, त्याने पुस्तक जर आपल्याकडे उपलब्धच नसले त्याच्याकडं तर कुठून देणार आहे, पुस्तक लिहिलंच नाही तर तो कुठून देणार आहे. तो म्हणाला पुस्तक कसं आहे अहिल्यादेवी होळकरचं नसतंय. अरे मग लिहिलंच नाही ना कोणी, त्यांच्याकडे मिळालंच नाही ना. तो तिकडून तो ओरडत होता, लिहिलं कसं काय नाही, तुम्ही पत्रकार लेखक तुम्ही लिहा ना मला.
पुस्तक लिहिणं आम्हाला एक लिहायला येत नाही म्हणला, तुम्ही लिहिलेत ना पुस्तकं, तुम्ही लिहा ना म्हणला. मग माझ्यासमोर थोडंसं ठीक आहे मी मनावर घेतो म्हणून सांगितलं, पण तुम्ही शांत राहा, त्यांना काय त्रास देऊ नका म्हणून सांगितलं. नंतर ते पुढं आम्ही मग ते पुस्तक तयारी केली, इकडं तिकडं संदर्भ एक फिरणं वगैरे सुरू केलं. पुस्तक रणरागिणी अहिल्यादेवी हे होळकर हे पुस्तक थोडंसं पराक्रमी या अंगानं सोनवणे सर असतील, श्रीमंत कोकाटे सर असतील, हरे नरके सर असतील, महादेव जानकर सर यांच्याशी ज्यावेळी चर्चा झाली की त्यांचं म्हणणं असं की थोडंसं अहिल्यादेवी होळकर यांचं पराक्रम जो आहे पुरोगामी अहिल्यादेवी थोडंसं यावी, कारण दान धर्म वगैरे असे थोडंसं आहेत, पण पराक्रमी अहिल्यादेवी होळकरबद्दल फारसं नाही. तर त्या अंगानं मग ते पुस्तक लिहिलं मी. तर अहिल्यादेवी होळकर यशोदीप पब्लिकेशनच्या वतीने आम्ही ते पब्लिश केलं आणि आम्ही त्याचा एक वेगळा प्रयोग असा केला की ही पुस्तकं काही व्यक्तींनी समाजातल्या थोड्याशा आर्थिकदृष्ट्या थोडंसं ज्यांची परिस्थिती आहे, साध्या शिक्षकांनी कमीत कमी एक 10 पुस्तकं घ्यावी आणि शाळा कॉलेज विद्यार्थ्यांना भेट द्यावी. ज्यांना एखाद्या व्यक्तीला सगळ्यालाच वाचनाची आवड असते असं नाही, सगळेच आले लोक पुस्तक घेऊन जातील असं नाही, पण आपण कालपासून विनंती करतो की पुस्तक घेऊन जावा, पुस्तक घेऊन जावा. माझी विनंती आहे की स्वतःसाठी पुस्तक घेऊन जाऊ नका, हे पुस्तक घेऊन घरात ठेवा तुम्ही. ज्यांना वाचनाची आवड आहे ते वाचतील, आई असेल, मुलगा असेल, बहीण असेल, भाऊ, ज्यांना वाचन घरात 10-12 माणसं असतील, 4-5 जरी माणसं, एकाला जरी वाचनाची आवड असते, हे पुस्तक त्यांना वाचू द्या. मला वाचनाची किती आवड असा विचार करू नका, हे पुस्तक घ्या, समाजाविषयी घ्या, कुठलंही पुस्तक घ्या, हे घरात ठेवा. तर अशा अंगानं आम्ही हे पुस्तक लिहित असताना जवळजवळ 4 ते 5 हजार प्रती आम्ही त्यात अशा पद्धतीने घालवलं. एका व्यक्तीनं ह्या 500 प्रती घेऊन वाटल्या लोकांना मोफत, म्हणजे किती मोठं हे आहे. आणि दुसरा महत्त्वाचा विषय जो आहे, आपल्या समाजाचा, धनगर समाजाचा, होळकर घराण्याचा खरा इतिहास आला पाहिजे, सत्य बाहेर आलं पाहिजे. सोनवणे सरांनी जे लिहिलेलं आहे ते ह्या अंगानंच आहे, वाघेचे सत्य लोकांना कळलं तर पाहिजे ना. ह्याच्या अगोदरच मग आहेच ना, मग साहित्य आहेच ना. मग ह्या अहिल्यादेवी होळकर यांचं अभ्यास करत असताना मला सगळ्यात महत्त्वाचं पात्र मला जे भावलेलं आहे ते खंडेराव होळकरांचं. अहिल्यादेवी होळकर यांचे पती मल्हारराव होळकरांनी अहिल्यादेवी होळकर यांना संधी दिली काम करायची, पण खंडेराव होळकरांबद्दल फारसं लेखन नाही. खंडेराव होळकर यांची पत्नीला त्यांनी म्हणजे कारभार करण्याची संधी दिली, म्हणजे धनगर समाजाला आपल्याला आपल्या पत्नीला सन्मान देण्याची परंपरा आहे मित्रांनो, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण तिचं असं विद्रुपीकरण करून ठेवलेलं आहे. मल्हार खंडेराव होळकर सारखा शूरवीर नव्हता, लढवाई योद्धा होता तो. त्याने अनेक परगणे जिंकत जिंकत असताना मल्हारराव होळकर आणि हे रघुनाथराव पेशवे कुंभेरीचा ज्यावेळी लढा चालू होता त्यावेळेला खंडेराव होळकर स्वतंत्र परगणे घेत जिंकत लढाई जिंकत जात होते आणि दोन दोन हातान तलवारीने ते लढत होते. प्रचंड हा शूर माणूस हा लढत असताना खंडेराव यशवंतराव होळकरांनी हे आपलं मल्हारराव होळकरांनी त्यांना बोलवून घेतले, कुंभेरीला तुमची गरज आहे. आणि त्यावेळेला ते तिथं आले, ते लढताना शहीद झाले. एवढं मोठं व्यक्तिमत्व असताना त्यांच्याबद्दल दुर्लक्षित हे इतिहास ठेवला जातो. आणि दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे की होळकर घराण्याचा अभ्यास करत असताना मल्हारराव होळकर असतील, यशवंतराव होळकर असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, अहिल्यादेवी होळकरचं एवढं मोठं का तो वेळ नाही खरं सांगायला, एवढं मोठं फक्त त्यांचं पुरोगामी एक दोन फक्त किस्से सांगतो. अहिल्यादेवी होळकर यांचा मुलगा मालोजी ज्यावेळी वारला त्यावेळेला तिची सतीची प्रथा होती, त्यावेळेला अहिल्यादेवी होळकरनी स्वतः सतीला विरोध केलेला आहे. तर त्यावेळेला मालोजीरावचे सासरेकडचे जी मुलं होते ते लोक सती जाऊ दे असं म्हणत होते. तर त्यावेळेला अहिल्यादेवी होळकर यांनी विरोध केला, नाही माझ्या सुनेला सती जाऊ द्यायचं नाही म्हणले, माझी मूल लहान आहे सती द्यायचं नाही. म्हणजे त्यावेळेला परंपरा एवढी हे वाईट होती तरीसुद्धा अहिल्यादेवी होळकरांनी हुंडाबंदीचे कायदे केले आणि सतीला विरोध केला सती जाण्याला. त्यावेळेला तिकडच्या लोकांनी सांगितले की सती गेल्यानंतर स्वर्ग मिळतो वगैरे, स्वर्गात जाते वगैरे. तर अहिल्यादेवी होळकरची वाक्य आहेत, कोणी पाहिलं स्वर्ग नरक म्हणले, हे सगळं कपोकल्पित आहे म्हणले, तुम्ही काय लिहायचं आम्ही काय मानायचं का म्हणले. म्हणजे अहिल्यादेवी होळकरचा पुरोगामी विचार फार मोठा आहे, हा दुर्लक्षित आहे भाग. दानधर्म आहे ते तर मोठंच काम आहे, त्यांनी दानधर्म संपूर्ण राज्याच्या बाहेर भारतभर काम केलेलं आहे. पण हे दानधर्म करत असताना त्यांनी पशु पक्षासाठी सुद्धा सोय फार मोठी केलेली आहे. हे माझ्या तर वाचनात म्हणजे कुठल्या एखाद्या संस्थानानं राजानं सरकारने केलेलं नाही की पशु पक्षासाठी त्यांनी शेतकऱ्यांची पिकं विकत घेतली आणि ती पिकं पशुपक्षासाठी मोकळी ठेवली राहणार. म्हणजे लोकांसाठी तर काम केलंच, पशुपक्षासाठी जनावरांसाठी अहिल्यादेवी होळकर यांनी मोठं काम केलं आहे. आता हे होळकर घराणं असेल किंवा हे मोठं इतिहास असेल, हे तुम्ही पुस्तक प्रकाशित असताना थोड्याशा अडचणी येतात. आता सोनवणे सर, आम्ही पुस्तकं पब्लिश करतो पण लोकांपर्यंत जात नाहीत अशी परिस्थिती आहे. आम्ही ज्यावेळेस वेळेला पुस्तकाच्या वेळेला गेलो होतो, मी आप्पा बळवंत चौकात जायचं, आम्हाला अहिल्यादेवी होळकरचं आम्हाला पुस्तक द्या म्हणून तिथं फोन करायचे आम्हाला. म्हणजे आपलं आप्पा बळवंत चौकात जे दुकान आहेत त्याच्यात अहिल्यादेवी होळकरचं पुस्तक मिळत नाही, ह्याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही सर. आणि एकीकडे आमचे लेखकांनी पुस्तकं लिहिलीत पण ती मार्केटिंग करायला तयार नाहीत. तर सर, ही मार्केटिंग करण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था तयार करण्याची गरज आहे. गावागावात हे पुस्तक गेलं पाहिजे. आमची तरुण पोरं सगळं लिहित, ही मी पुस्तक लिहिलं म्हणतात, ते प्रकाशित होत नाहीत, प्रकाशित झाले तरी लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. ही आज परिस्थिती आहे. आपण जो काल ह्याचा विषय मांडला धनगर साहित्य परिषदेचा, आपण तो जरूर विचारात घ्यावा. आम्ही त्याला सहकार्य करू सगळं, आणि त्यांना बरोबर सगळे महाराष्ट्रातली सर्व लोक एका विचाराचे सर्व लोक घ्यावी. एका कुठल्या पार्टीचं ते माणूस नसावं, कुठल्या गटातटाचा माणूस नसावं. आणि हे काम करत असताना सर्वांना बरोबर घेऊन काम करा, साहित्य परिषद स्थापना करा, नवीन युवकाला संधी मिळेल, माझ्यासारख्या माणसाला संधी मिळेल. हे एक विनंती करतो आपल्याला. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्या समाजाची फार मोठी परंपरा आहे, आता मगाशी सांगितलं बोंद्रे सरांनी की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष जे डॉक्टर अक्षय कुमार काळे आहेत, ते साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहे आणि ते धनगर समाजाचे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते सोलापूरचे जावई आहेत. ते त्यांच्या कर्तृत्वानं मोठे झालेले आहेत, फार मोठं काम केलेलं आहे त्यांनी, फार मोठं काम केलेलं आहे. पण आमची एक विनंती आहे सरांना, सोनवणे सरांना, की यांचा धनगर समाजाचे ते सुपुत्र आहेत, त्यामुळे या संमेलनात त्यांच्या अभिनंदनाचा ठराव घ्यावा, अशी एक आमची विनंती आहे. दुसरं, हे साहित्य लेखन लिहित असताना अहिल्यादेवी होळकर यांच्या हातात पिंडच काय आहे, तलवार काय आहे, भाला काय आहे, ह्याच्यावर चर्चा फारशी होऊ नये हे मताचा मी. कशासाठी चर्चा पाहिजे, कशासाठी पाहिजे? काल अण्णा डांगेंनी सांगितले की बाबासाहेब पुरंदरे यांच्याशी मी चर्चा केली शिवजयंती कधी आहे, त्यावेळी बाबासाहेब पुरंदरे सांगितलं की शिवजयंती ही रोज साजरी करा. तसं मी म्हणतो अहिल्यादेवी होळकरच्या हातात कोणाला काय तरी देऊ द्या ना, कोणी पिंड देतील, कोणी हातात देत, प्रेरणा मिळेल लोकाला. तुम्हाला एक सोलापूरची घटना सांगतो. भारत बंदे म्हणून इथले कार्यकर्ते सोलापूर, ज्यांनी सोलापुरात अहिल्यादेवी जयंतीची स्थापना केली, जयंती पहिली सुरू केली त्या माणसाने. त्यावेळेला की 15 ते 20 वर्षापूर्वी एक मोठे आपल्या समाजाच्या नेत्याला बोलवलं होतं त्या पुतळ्याचं अनावरण करणं. भारत बनणे म्हणजे तरुणाचा कार्यकर्ता येतो, त्यांनी त्याच्या पद्धतीनं सिंहासन आरूढ अहिल्यादेवी होळकरची मूर्ती बसवली, सिंहासनावर आहे ती बसवलेली. त्यावेळेला आपल्या समाजाचे एक नेते तिथं आले आणि ज्यावेळी त्यांच्या हस्ते अनावरण झालं त्यावेळी त्या सिंहासनावर आरूढ अशी अहिल्यादेवी होळकर वगैरे हातात तलवार घेतलेली बघितली आणि त्यांनी सांगितले की हे कोणी उद्योग केला म्हणले.
अहिल्यादेवी होळकर ह्या घोंगड्यावर बसून, पांढऱ्या घोंगड्यावर बसून न्याय द्यायच्या आणि सिंहासनावर का बसवलं? मग तो एक दोन वेळा गप बसला, गप बसला. नाही, ते अहिल्यादेवी होळकर ह्याच्यावर सिंहासनावर का बसवलं? कोण केलं उद्योग म्हणलं हे? कोणी सांगितलं तुम्हाला उद्योग? एका नेत्याने सांगितलं. कोणी सांगितलं नेत्याला? ते भारत बनणे म्हणजे थोडंसं धनगर आहे ते. त्याने ऐकून घेतलं घेतलं. कोणी सांगितलं? कोणी सांगितलं? माझ्या बापानं सांगितलं मला. कोणी सांगितलं म्हणजे? आणि मी सिंहासनावर आणूनच बसवणार म्हणला. अहिल्यादेवी होळकरच्या हातात तलवार द्या, हे द्या, ह्याच्यावर वाद घालू नका, माझं म्हणणं आहे. म्हणजे प्रेरणा मिळेल असं काम करा. असं एक फार चर्चा न करता ह्यात मराठी साहित्य धनगर समाज दुर्लक्षित का ह्याविषयी चर्चा करत असताना हे साहित्य मराठी धनगर समाजातली लोक लिहितात, त्यांना जास्तीत जास्त संधी मिळावी यासाठी प्रकाशन संस्था मिळाव्यात आणि धनगर साहित्य परिषद स्थापन करावी. माझं तर म्हणणं आहे की हे जे लेखन चालले सोनवणे सर, आपल्याला माहिती आहे की आता कोणीही काही उठून काही लिहू लागले, तर धनगर साहित्य परिषद आपण स्थापन करू आणि त्या परिषदेची मान्यता घेऊन पुस्तकं लिहायला सांगू आपण. आपण काय कंपल्सरी करू नये की बाबा ह्या मान्यताच घ्या, पण ज्याला पुस्तक ज्या परिषदेला मान्यता मिळेल त्या पुस्तकाला ते थोडंसं दर्जेदार ठरेल, असं कुठं तर नाही त्याचा आळा बसेल, नाहीतर मग कुणी काही लिहायचं, काही विद्रोपीकरण करणं अशा पद्धतीचं होईल. तर मी सोनवणे सरांना विनंती करतो की या संदर्भात धनगर साहित्य परिषद स्थापन करण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. नमस्कार सर.